नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे यांच्यावर झालेला अत्याचार उरणमधील यशस्वी शिंदे यांच्यावर झालेला अत्याचार व उल्वेमधील तरुणीवर झालेला अत्याचार या संदर्भात सौ शर्मिला राजसाहेब ठाकरे यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारांबे यांची आज भेट घेतली सौ शर्मिला ठाकरे यांनी या तिन्ही घटनांबद्दल आयुक्तांकडे संताप व्यक्त केला राज्यातील महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी पोलिसांची आहे व पोलिसांची दहशत का दिसत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे पोलिसांची दहशत दिसली पाहिजे अशी आशा त्यांनी व्यक्त केली तसंच शक्ती कायदा मंजूर करून त्यांच्या अंमलबजावणीसाठी मनसे केंद्रात पाठपुरावा करेल असंही शर्मिला ठाकरे यांनी सांगितलं यावेळी मनसेच्या शिष्टमंडळात सौ शर्मिला राजसाहेब ठाकरे मनसे सरचिटणीस सौ शालिनीताई ठाकरे सौ रिटाताई गुप्ता सौ स्नेहलताई जाधव मनसे प्रवक्ते व नवी मुंबई शहराध्यक्ष श्री गजानन काळे रायगड जिल्हाध्यक्ष श्री संजय ठाकूर पनवेल जिल्हाध्यक्ष श्री योगेश चिले उपस्थित होते पोलिसांच म्हण काही नाही आमचंच म्हणणं आहे आम्ही प्रचंड नाराज पोलिसांवरती म्हणजे माझं असं म्हणणं की आता मी येताना अजून एक तिसरी केस आली म्हणजे एका मुलीवरती तिने नाही सांगितलं म्हणून मारलंय ती पण सिरियस आहे मला असं वाटतं की पोलिसांना ह्या केसेसमध्ये कुठलाही पॉलिटिकल पक्ष अडवणार नाही तरी सुद्धा त्यांनी जर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही आमची नाराजी पोलिसांना सांगितलं की ही तुमची जबाबदारी आहे सर्व मुलींची रक्षण करायची जबाबदारी तुमची आहे कुठलाही पॉलिटिकल पक्ष ह्याच्यात तुम्हाला अडवणार नाही की तुम्ही जसं फोरशे बंद झालं कोणतरी आमदार गेलो था होतं आणि थांबवलं ह्याच्यात कोणीही अडवणार नाही तुम्ही तुम्ही तुमची दहशत दाखवा काय चाललंय गेल्या दिवसात जर तीन, तीन मुलींना आणि म्हणजे किती हिंसपणा मी निर्भया केस आपण एक ऐकली होती त्याच्यात सुद्धा तो जो सोळा वर्षाचा मुलगा सुत्र आहे चुपर्स आहे ज्या मुलाला एवढी विकृती आहे तो कुठच्याही वयाचा असू दे त्याला आतमध्ये आयुष्यभर ठेवलं पाहिजे मला तर म्हणणं पाशीच दिलं पाहिजे मी परंता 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 ही केस आहे तुम्ही मंदिरात पुजारी जर असं करत असतील मुलींना लग्न करून असं करत असतील तर ह्या लोकांवरती पोलिसांची दहशत असली पाहिजे दहशत की पोलीस काय करू शकतात हे या पुरुषांना कळलं पाहिजे आणि ते जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे पुरुष थांबणार नाही शता खरं तर आरोपींना पकडलं जातं पण दुसरीकडे कायद्याचा भाग नाही का वाटत त्याच्यासाठी मी लोकांना सांगितलं की पोलिसांच्या हातात पण काही असतात जे तुम्ही तुमचा धाक दाखवता दाखवू शकता आणि आम्ही तुम्ही आता शालुएनीला पण सांगितलेलं आहे की शक्ती कायदा दहा वर्षापासून अजून इम्प्लिमेंट झालेला नाही तो अजून तिथे गुंडावून पडलेला आहे तर आमची अशी पंतप्रधानांना विनंती आहे की आता पुढच्या पाच वर्षात हा एकाच वर्षात तुम्ही तो शक्ती कायदा पास करा आणि तो पास करून त्याचं इम्प्लिमेंटेशन होतंय की नाही ते बघा अशा असे गुन्हे झाले की दोन महिन्याच्या त्या माणसाला फाशीच दिली पाहिजे त्याला इथून हायकोर्टात गेला हायकोर्टानं सुप्रीम कोर्टात गेला मधून राष्ट्रपतींकडे गेला त्याला कुठेही वाव नसला पाहिजे ह्या अशा गुन्ह्याना कुठेही किंवा न्याय मिळवला नाही पाहिजे त्याला त्यांनी जे केलंय त्याच्यावर त्याला पनिशमेंट झाली पाहिजे केस बद्दल बोलायचं झालं तर आरोपीला आता अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला अटक केल्यानंतर आणखी योग्य पद्धतीने तपास होईल असं पोलीस सांगतात दुसरं तुम्ही कुटुंबियांना सुद्धा भेटणार मात्र मागच्या काही दिवसापासून अनेक पक्षाचे नेते हे लवजिहादारा दिला जातो मला असं का धार्मिक न आणता दुसरी जी केस आहे ती आपल्या मंदिरात झाली ती तर अति लाजीरवाणी आहे पुरुषाला धर्म नसतो हे जे असे काम करतात ना ते पुरुषाला धर्म नसतो त्याच्यामुळे धर्मनिरपेक्ष जो कोण पुरुष करतोय त्याला तात्काळ शिक्षा झाली पाहिजे तो कुठच्याही धर्मात असो असं काही नाहीये की लव जिहात केलं म्हणून त्याला मारायचं आणि मंदिरांनी पुजाऱ्या पुजाऱ्यांनी केलं म्हणून त्याला सोडायचं त्याला तेवढीच कडक शिक्षा झाली पाहिजे आपण पोलिसांवर नाराजी व्यक्त करतोय पोलिस जर स्ट्रॉंग ऍक्शन घेतलं तर गृहमंत्र्यांपर्यंत जायची गरजच नाहीये मला असं वाटतं पोलिसांची नेमणूक किंवा त्यांची हे त्यांना त्यांच्या हातात असते संरक्षण सरकारनी त्यांना दिलेलं असतं की महाराष्ट्रातल्या लोकांचं संरक्षण करायची जबाबदारी ही पोलिसांची असते पोलिसांनी नाही केलं तर मग गृहमंत्र्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे पण पोलिसांनीच का करू नये ह्याच्यावरती माझा प्रश्न आहे